मित्रांनो, सांगोला बाजारामध्ये तामिळनाडूमधून हा सकाळ सकाळी एक अशा लहान वासरांची गाडी आलेली आहे. किमती तीस पस्तीस हजारापासून चाळीस पन्नास हजारापर्यंत किमती आहेत. साधारणतः पाच सहा सात आठ नऊ महिने वयाची वासरं आहेत. तामिळनाडूमधून गाडी आलेली आहे. शर्यतीसाठी खासी खोंड तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्हाला सांगोला बाजारात मिळून जातील. एक वेळ सांगोला बाजाराला अवश्य भेट द्या. प्रत्येक रविवारी अशा खोंडांच्या गाड्या हे म्हैसूर, तामिळनाडू या भागातून येत असतात. व्यापारी हे सर्व खोंड चॉईस करून एकदम खात्रीशीर खोंड की जी पुढे जाऊन तुम्हाला शर्यतीमध्ये चांगलं नाव करून देतील अशा प्रकारची खोंडांची गाडी ही सांगोला बाजारामध्ये येत असते. जर तुम्हाला अशा प्रकारचे खोंड जर पाहिजे असतील तर सांगोला बाजार एक वेळा अवश्य भेट द्या. काय म्हणता किमती, काय म्हणता याचे? पस्तीस तीस पस्तीस पासून पन्नास पर्यंत.
हां, पस्तीस पन्नास.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
ऋषी सोलाट घ्या.
मोबाईल
शहाण्णव एकोणनव्वद ब्याण्णव त्रेसष्ट शहाण्णव शहाण्णव एकोणनव्वद सव्वीस एकतीस सत्तेचाळीस.
डबल सांगा.